जेवळी या तांड्यामध्ये आलेला आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेबद्दल व राज्य शासन व केंद्र शासन याच्याबद्दल काय त्यांना फायदा झालेला आहे, आपण ते विचारून घेऊया. ताई, आपलं नाव काय?
सुनीता किसन चव्हाण.
मला सांगा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे ते आपल्याला कितपर्यंत फायदा झालेला आहे?
आता 8-8 हजार दिले.
8-8 हजार रुपये दिले. मग आपण जे 8-8 हजार दिलेत ना, त्याच्याबद्दल आपण समाधानकारक आहात का?
हा, समाधान.
हं? आणि आपण मतदान केलं, कुणाला करणार?
त्यांनाच करणार. त्यांनाच करणार.
हां, आपल्या इथं किती मतदान आहे ते?
आमचं स्वतःचे का? आता 1400.
1400 मतदान. 1400 मतदानमधनं किती मतदान एकनाथ शिंदेला जाईल?
आता काय माहिती, आपल्याला कळता येत आहे का त्यांचं? ते करल, ते करल आता.
आणि किती महिलेला फायदा झाला?
भरपूर महिलांना झाले. त्यांना 7,000 भेटलेत की नाही, 7,000-7,000 भेटलेत. भेटलेत.
भरपूर भेटलेलं आहे.
हा, भेटलेत.
हां, मला सांगा, जे आपले आमदार आहेत ज्ञानराज चौगुले यांच्याबद्दल, कामाबद्दल आपण समाधानकारक आहात का?
नाही.
हं?
त्यांनी काय आपला दिलं नाहीत की त्यांनी.
मग मला सांगा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे ती आपले ज्ञानराज चौगुले आहे ना, त्यांचीच आहे?
त्यांचीच आहे का? करतो त्यांनाच.
त्यांनाच मतदान करणार?
करणार त्यांनाच. आम्हाला दिलेत ना त्यांनी पैसे, करतात त्यांनाच आम्ही.
ओके, बंद कर. जी मोठा तांडा आहे, आपण या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणचे आपल्याबरोबर कार्यकर्ते काही जुडले गेलेले आहेत, त्या कार्यकर्त्याकडनं आपण जाणून घेऊया नेमकं आमदार ज्ञानराज चौगुले यांनी केलेल्या विकासाबद्दल आपण जाणून घेऊया. मला सांगा, महायुतीचे उमेदवार ज्ञानराज चौगुले आहेत. केंद्रामध्ये पण त्यांची सत्ता आहे, राज्यामध्ये पण त्यांची सत्ता आहे. आपल्या इथनं किती त्यांना फायदा होईल?
99% फायदा होईल.
99% फायदा होईल. हां, म्हणताना ज्ञानराज चौगुले यांनी काय विकास केले?
विकास भरपूर कामं केले. सभागृह झालते, देवळं झालते, रस्ते झालते, पाणी असले, लाईटी सोय.
हो, मला सांगा, आपण कुठले?
जेवळी.
जेवळी तांडा गावामधले. मग गावामधलं किती मतदान पडेल?
गावामध्ये 99% मतदान पडणार.
99% आणि 100% विजय.
हा, विजय.
ज्ञानराज चौगुले ही 100% विजय. हा, चांगला विकास केलेला आहे. आपण समाधानकारक आहात?
समाधानकारक.
मला सांगा, स्वामी म्हणून एक, प्रवीण स्वामी म्हणून एक उमेदवार आहेत आणि महायुतीचे ज्ञानराज चौगुले आहेत. आपण कुणाला पसंती देणार?
ज्ञानराज चौगुले.
ज्ञानराज चौगुले. 100 पैकी
99% मतदान जेवळीत तर होणार ज्ञानराज चौगुले.
ज्ञानराज चौगुलेला.
वनवे होईल, वनवे जेवळी.
जेवळी या गावामध्ये आलेलं आहे. काही कार्यकर्ते आपल्याबरोबर जुडलेले आहेत, त्या कार्यकर्त्याकडनं जाणून घेऊया नेमकं ह्या जे राज्य शासन आहे त्या राज्य शासनाबद्दल आणि केंद्र शासनाबद्दल त्यांचं काय मत आहे ते आपण जाणून घेऊया. मला सांगा, आपण जे चालू सरकार आहे त्यांच्याबद्दल आपण समाधान
समाधानकारक आहे. आणि माझं सहमत पूर्ण आहे त्यांच्याशी.
हां, मला सांगा, आमदार ज्ञानराज चौगुले यांनी विकास केला नाही असे विरोधकांचं म्हणणं आहे, आपलं काय मत?
भरपूर विकास केला त्यांनी. भविष्यामध्ये कोणीच करू शकलं नाही तर आतापर्यंत मी ज्ञानराज चौगुले केलं.
हां, मला सांगा, जेवळी तांड्यामध्ये आम्ही थोड्या वेळापूर्वी गेलो होतो, जेवळी तांड्यामध्ये 4 दिवसापासून पाणी नाही, या संदर्भामध्ये आपलं काय?
आता हे ग्रामपंचायतच्या लेवलचं आमदार काय करू शकतो? ते होईल ना, लाईटीचा प्रॉब्लेम असेल, नाहीतर पाईपलाईनचा प्रॉब्लेम असेल, नाहीतर पाणी पुरवठ्याचा थोडंफार काहीतरी असेल.
हां हां मग मला सांगा, महाविकास आघाडीचे स्वामी म्हणून आहेत आणि महायुतीचे आपले चौगुले साहेब आहेत, आपण पसंती कोणाला देणार?
सहमत सर महायुतीला.
महायुतीला. हां, महायुतीचं काय काम आहे?
महायुतीचं भरपूर काम आहे. आता विकासाच्या कामाच्या संदर्भातच द्यायला पाहिजे ना. विकास भरपूर आहे चौगुले साहेबांचा.
मला सांगा, जेवळी गावामध्ये काय महत्त्वाचा विकास झाला?
भरपूर रस्ते झाले, विविध ठिकाणी पाणी पुरवठ्याची व्यवस्था आणलेली आहे. आणि प्रत्येक मंदिरासाठी त्यांनी भरपूर काही असं निधी दिले. सभागृह दिले. मस्जिदच्या संदर्भामध्ये कंपाऊंड वॉल दिलेला आहे. आणि
आणि टोटल निधी किती उपलब्ध झाला?
सध्याच्या 5 वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये, अडीच वर्ष कार्यकाळामध्ये 1150 कोटी असं मोठ्या चौगुले.
ज्ञानराज चौगुलेच्या कामावर आपण समाधानकारक आहात. हां, चांगला आमदार आहे.
आणि याच्या पुढे त्यांनी भरपूर कामं करत अशी आमची शाश्वत आहे.
मला सांगा, प्रवीण स्वामी ही एक गरीब कुटुंबामधला माणूस आहे, त्याच्याबद्दल आपलं काय मत?
शिक्षक आहेत. त्यांनी आम्हाला
त्यांना अनुभव नाही राजकारण.
त्यांनी आत्ता आत्ता आले, त्यांनी शिक्षक होते, गुरुजी आहेत, आम्ही त्यांना पण सहमत आहे. पण राजकीय क्षेत्रामध्ये त्यांना काय माहिती नसेल म्हणून आम्ही ज्ञानराज चौगुलेंना सहमत आहे.
हां, मला सांगा, आपल्या गावामधलं मतदान किती आहे?
आपल्या गावामध्ये 6,000-6,500 आहे.
6,000-6,500. मग चौगुले साहेबांना तुमची पसंती का?
पसंती का म्हणजे विकास भरपूर झालेत म्हणून पसंती आहे.
हो हो चौगुले साहेबांना विकास भरपूर झालेला आहे म्हणून आपण पसंती दिली आहे. आणि आपल्याबरोबर अजून काही दुसरे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मला सांगा, आपण ज्ञानराज चौगुलेबद्दल किंवा महाविकास आघाडीच्या जे उमेदवार आहेत त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
काय विकास केलेला आहे?
म्हणजे प्रत्येक म्हणजे इथं अडचण पडलं आणि
आतापर्यंत किती कामं केली? आपल्याबरोबर दुसरे नेते आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. नेते, आपलं नाव?